अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येणं म्हणजेच याला गुरुपुष्यामृत म्हणतात. तर गुरुवार आणि पुष्य नक्षत्र, तर हा जो संयोग असतो हा खूप दुर्मिळ असतो आणि हा योग अतिशय शुभ मानला जातो. ह्या योगावर तुम्ही कुठलेही शुभ कार्य करू शकता, जसं की सोन्याची खरेदी आहे, गृहप्रवेश आहे, मालमत्तामध्ये तुम्ही काही गुंतवणूक करू शकता. तर अतिशय शुभ मानला जाणारा असा हा दिवस आहे. तर आजच्या दिवशी अतिशय सोप्या अशा सेवा आपल्याला आज करायच्या आहेत आणि त्या सेवा काय आहेत ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, गुरुपुष्यामृत हा दिवस गुरुची सेवा करण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंना प्रसन्न करायचं असतं. तुमचे कुठलेही गुरु असोत, मग गजानन महाराज असो, साईबाबा असो, दत्त गुरु असो, तर तुमच्या गुरूंचं आज आपल्याला मनोभावे स्मरण करायचं आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे जास्तीत जास्त आणि आपल्या गुरूंना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. कारण बघा, आजच्या दिवशी तुम्ही जितकी तुमच्या गुरूंची सेवा कराल त्याचं अनेक पटीने फळ तुम्हाला मिळणार असतं. म्हणून कमीत कमी पंधरा मिनिटे किंवा अर्धा तास तुम्ही आजचा काढा, आपल्या गुरूंचं नामस्मरण करा, त्यांचा जास्तीत जास्त जप करा. ही आपली पहिली सेवा आजची मी तुम्हाला सांगितली. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन सेवा सांगणार आहे. त्यातली पहिली सेवा ही आहे की आपल्याला आपल्या गुरूंचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही ऑफिसला जातो, आम्हाला वेळ नाही इतकी सेवा करायला, तर तुम्ही काही हरकत नाही, तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर तुम्ही दिवसभराचे पंधरा मिनिटं काढा आणि मनातल्या मनात तुमच्या गुरूंचं नामस्मरण करा, तरी तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. की असं नाही की तुम्ही फक्त देवाजवळ बसून तुम्ही तो जप केला पाहिजे. तुम्ही जिथे असाल तिथे तुमचं गुरूंचं नामस्मरण करा, त्याच्यानेही तुम्हाला तितकंच फळ मिळणार आहे. तर सगळ्यांना मी कळकळीची विनंती करेल, आपल्या गुरूंचं आज आपल्याला जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. जर तुम्ही स्वामी समर्थ सेवेकरी असाल तर आजच्या दिवशी तुम्ही कमीत कमी अकरा माळी श्री स्वामी समर्थ ह्या पॉवरफुल मंत्राचा जप करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला सगळ्यांना आज करायचीच आहे. गुरुपुष्यामृत ह्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते. कारण बघा, आजच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर आपली देवपूजा झाल्याबरोबर आपल्याला आपल्या घराचं प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे.
जे पण त्याच्यावर धूळ साचली असेल तर ते स्वच्छ पुसायचं आहे प्रवेशद्वार आणि त्या प्रवेशद्वारावर आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि तसंच आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो उंबरठा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, स्वच्छ पाण्याने पुसायचा आहे आणि त्यावर आपल्याला हळद आणि गोमूत्राचं लेपन करायचं आहे. तर अतिशय सोपी ही सेवा आहे. तर ही सकाळी उठल्याबरोबर आपल्याला करायची आहे सगळ्यांना. उंबरठ्यावर हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. उंबरठ्याला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची आहे, धूपदीप ओवाळायचं आहे. तर ही होती आपली दुसरी सेवा जी आपल्याला आजच्या दिवशी करायचीच आहे. आणि ही केल्यानंतर आपल्याला तिसरी सेवा करायची आहे. तर तिसरी सेवा तर अतिशय सोपी आहे, कुंकुमार्चन. कुंकुमार्चन तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. जर तुम्हाला तुम्हाला माहिती नसेल कुंकुमार्चन कसं करावं तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर सविस्तर आहे, त्यासाठी एकदा चॅनलला अवश्य भेट द्या. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, तर आपल्याला कुंकवाचं स्नान घालायचं आहे श्रीयंत्रावर. आता तुम्हाला मी श्रीयंत्र दाखवते बघा, हे असं श्रीयंत्र असतं. हे मी ऑलरेडी माझ्या देवघरामध्ये ठेवून याला मी कुंकवाचं स्नान घालत असते, म्हणून त्याला ऑलरेडी कुंकू आहे बघा. तर ह्या पाच बोटांचा उपयोग करून आपल्याला ह्या श्रीयंत्रावर कुंकवाचं स्नान करायचं आहे आणि ते करताना आपल्याला श्रीसूक्त बोलायचं आहे. आता श्रीसूक्त हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा बघू शकता, तुम्हाला गुगलवर सर्च मिळून जाईल. आणि जर तुमच्याकडे हे असं श्रीयंत्र नसेल तर तुम्ही हे आज नक्कीच विकत घ्या. बघा, थोडेसे पैसे खर्च करा, पण अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे आणि आपल्या घरामध्ये आपलं हे श्रीयंत्र असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुमच्याकडे नसेल तर हे श्रीयंत्र नक्कीच विकत घ्या. आता आजच्याच तुम्हाला श्रीयंत्र घेणं शक्य नसेल तर काही हरकत नाही आहे, तुम्ही नंतर घ्या. पण तुमच्याकडे तुमच्या कुलदेवतेचा फोटो असेल किंवा लक्ष्मी मातेचा फोटो असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल, त्यावर सुद्धा तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. बघा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे ही लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. तर आपल्याला हे कुंकुमार्चन आज करायचं आहे श्रीयंत्रावर आणि श्रीयंत्र नसेल तर काही हरकत नाही, देवीच्या फोटोवर मूर्तीवर तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. अगदी सोपं आहे. पाच बोटांनी आपल्याला कुंकू हा देवीच्या फोटोवर टाकायचा आहे आणि ते टाकताना आपल्याला श्रीसूक्त बोलायचं असतं सोळा वेळा. तर बघा, ही सुद्धा अतिशय सोपी सेवा आहे आणि तितकीच प्रभावशाली सेवा आहे. तर आपल्याला ही आज दिवसभरातून गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला ही सेवा नक्कीच करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहते. अमृत योग आहे ह्या दिवशी तुम्ही गुरूंची सेवा करा, लक्ष्मीची सेवा करा, भगवान विष्णूंची सेवा करा. तुम्ही सेवा करण्याला खूप जास्त मोठी लिस्ट होईल ज्या सेवा आहेत करायच्या, पण मी तुम्हाला फक्त तीनच सेवा सांगते आहे, कारण मला माहिती आहे धावपळीचं जीवन आहे प्रत्येकाचं, प्रत्येकाला एवढ्या सेवा करायला वेळ नाही आहे. ऑफिसमध्ये आठ आठ दहा दहा तास वेळ द्यावा लागतो. तर तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही ह्या सेवा कधी करायच्या, म्हणून मी अतिशय सोप्या आणि तुम्ही त्या सेवा करू शकाल अशा सेवा मी सांगितलेल्या आहेत. तर ह्या तीन सेवा तुम्ही प्रत्येकाने आजच्या दिवशी अवश्य करा.
अठ्ठावीस डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग आहे आणि सोबतच मार्गशीर्षाचा तिसरा गुरुवार देखील आहे. महालक्ष्मीचं व्रतपूजन आपण सगळ्या स्त्रिया करत असतो.
यावर्षी मार्गशीर्षाचे एकूण पाच गुरुवार आहेत. दोन हजार तेवीसमध्ये तीन गुरुवार आहेत आणि नवीन वर्षात म्हणजे दोन हजार चोवीसला मार्गशीर्षाचे दोन गुरुवार येत आहेत.
सोप्या आणि तुम्ही त्या सेवा करू शकाल अशा सेवा मी सांगितलेल्या आहेत. तर ह्या तीन सेवा तुम्ही प्रत्येकाने आजच्या दिवशी अवश्य करा आणि आपल्या जीवनात अखंड लक्ष्मी कृपा मिळवा, अखंड गुरुकृपा मिळवा. तर सगळ्यांना विनंती करेल ह्या सेवा तुम्ही नक्कीच करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.